नमस्कार. ॲक्सिडेंट झाल्यामुळे आकाशला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं असतं. आकाशवर उपचार सुरू असतात. आता ही बातमी रागिणीपर्यंत पोहोचलेली असते. आता रागिणीने पौर्णिमाला म्हटलेलं असतं, पौर्णिमा मी तर हॉस्पिटलमध्ये पोहोचणारच आहे, पण त्याआधी तू तिथे पोहोच आणि तिथली सगळी खबर मला अप टू डेट दे. त्यावर पौर्णिमा हो म्हणते आणि ती हॉस्पिटलकडे जायला निघालेली असते. इकडे आकाश ह्या बाजूला आता थेट पौर्णिमाची मोठी बहीण भूमी असते. भूमी आकाशची काळजी घेण्याचा प्रयत्न करत असते, पण आकाशला जास्त काही लागलेलं नसतं, साधं खरचटलेलं असतं आणि पूर्णपणे बँडेज केल्यानंतर आता आकाश व्यवस्थित झालेला असतो. आता आकाश आणि भूमी दोघं बोलत असतात. त्याच वेळेला आकाश म्हणत असतो, भूमी नक्कीच हा घातपात आहे. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, आकाश नक्की काय शंभर टक्के आणि हे काम रागिणीचंच आहे. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, भूमी आता आपल्याला शांत राहता कामा नये, या रागिणीला कायमस्वरूपी संपवलंच पाहिजे. जी बाई आपल्याला आपल्या बाळासकट संपवायला निघाली तिला असं जगू देता कामा नये, तिला आता कायद्याने शिक्षा झालीच पाहिजे. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, त्यासाठी आपल्याला गायकवाड सरांची मदत घ्यावी लागेल. त्यावर आता आकाश म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता गायकवाड सरांना फोन लाव. आणि लगेचच आता भूमीने गायकवाड सरांना फोन लावून स्टार्ट टू एंड काय कसं झालं सगळं काही सांगितल्यावर गायकवाड सर म्हणत असतात, काय एवढी मोठी गडबड झाली. आणि अशातच आता गायकवाड सर म्हणत असतात, तुम्ही आहात कुठे आता? त्यावर भूमीने सांगितलेलं असतं, अमुक अमुक सिटी हॉस्पिटलमध्ये. गायकवाड सर म्हणत असतात, तुम्ही तिथेच थांबा, मी आत्ता येतो. आणि लगेचच आता गायकवाड सर तिथे पोहोचल्यावर या तिघांमध्ये बोलणं सुरू असतं. त्यावेळेला आता गायकवाड सर म्हणत असतात, आपल्याला एक प्लॅन आखावा लागेल, त्या प्लॅननुसार आकाश तुझा मृत्यू झाला आहे आणि त्यातच आता आपल्याला रागिणी आणि तिच्या बाकी साथीदारांकडून सत्य वधून घ्यायचं आहे. त्यावर आता भूमीला नेमकं कळालेलं असतं की आता नेमकं गायकवाड सरांना काय म्हणायचं आहे. आणि अशातच आता भूमी आकाशला म्हणत असते, आकाश गायकवाड सरांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. आणि अशातच आता शेवटी गायकवाड सरांनी काय सांगितलेलं असतं अगदी सांकेतिक भाषेमध्ये ते आकाश समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अशातच आता गायकवाड सर म्हणत असतात, तुम्हा दोघांनाही कोणतीही काळजी करायची गरज नाहीये, आपण आजच्या आज हा रागिणी चॅप्टर क्लोज करणार आहोत. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, असंच झालं पाहिजे. आणि लगेचच आता ठरल्याप्रमाणे आकाश हॉस्पिटलमध्ये मृत झाला आहे ही बातमी आता वाऱ्यासारखी पसरते. आणि लगेचच आता हॉस्पिटलमध्ये पोहोचलेल्या पौर्णिमाला जेव्हा हे कळतं की थेट आकाश संपला आहे त्या ॲक्सिडेंटमध्ये, ती मात्र लगेचच रागिणीला फोन करून सगळं काही सांगते. इकडे रागिणी आता आनंदात असते, कारण तिच्या वाटेतला काटा कायमस्वरूपी दूर झाला आहे आणि आता संपूर्ण प्रॉपर्टीवर आपलीच मालकी असणार आहे, कारण त्या भूमीला तर हँडल करणं काही मोठी गोष्ट नाहीये असं आता रागिणीला वाटत असतं. आणि अशातच आता शेवटी पौर्णिमा फोनवर रागिणीशी बोलत आहे हे आता भूमीने ऐकलेलं असतं आणि लगेचच आपण पाहतोय आता आकाश डेड बॉडीमधून उठून थेट पौर्णिमाच्या मागे उभा राहिलेला असतो आणि त्याने लगेचच आता पौर्णिमाला आवाज दिलेला असतो, पौर्णिमा. आता मात्र मागे वळालेल्या पौर्णिमाने जिवंत असलेल्या आकाशला पाहिलेलं असतं आणि पौर्णिमाची चांगलीच फाटते. ती लगेचच बोलू लागते, आकाश तू जिवंत कसा, तू तर मेलास ना? त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, मी मी मेलोय म्हणजे माझ्या मृत्यूला कारणीभूत तू आहेस तर. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, मी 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 कशी काय असू शकते, मी काही नाही केलंय. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, नाही तूच कारणीभूत आहेस, तुला मात्र मी सोडणार नाही, तुला देखील मी मारणार. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, मी कारणीभूत नाहीये तर रागिणी म्हणजे आपली सासू कारणीभूत आहे. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, काय? आणि अशातच आता पौर्णिमाने स्टार्ट टू एंड रागिणीने काय काय प्लॅन केलेला असतो, त्या गाडीचे ब्रेक फेल कसे केलेले असतात आणि तुमचा ॲक्सिडेंट कसा होऊ द्यायचा, हे सगळं रागिणीचंच कारस्थान होतं हे आता स्पष्टपणे या पौर्णिमाने गायकवाड सर तिथे लपून बसलेले असताना ओकलेलं आहे. गायकवाड सरांनी पौर्णिमाचं बोलणं व्यवस्थित व्हिडिओ रेकॉर्डिंग करत आता तो पुरावा म्हणून आपल्याकडे ठेवून घेतलेला असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट रागिणीला अजूनही माहीत नसतं की हॉस्पिटलमध्ये नेमकं काय चाललंय. हॉस्पिटलमधून जेव्हा डेड बॉडी घरी येईल त्यानंतर आपल्याला खूप मोठा तमाशा करायचा आहे असं रागिणीने ठरवलेलं असतं. त्यासाठी तिने डोळ्यातून अश्रू येण्यासाठी एक औषध देखील मागवलेलं असतं, जे डोळ्यात थोडं मारलं की त्यानंतर घळाघळा डोळ्यातनं पाणी येतं, म्हणजे नाटक करायला सोपं पडेल. इकडे आपण पाहतोय आता रागिणीने घरात सांगितलेलं असतं, आई आई आपला आकाश गेला. त्यानंतर आजीला तर खूप मोठा धक्का बसतो, आजी तर आता रडू लागते. अशातच आता मानसी स्वतःशी बोलत असते, आकाश भाऊजी गेले पण या रागिणीला तर खूप आनंद होतोय, पण हे असं कसं होऊ शकतं? आणि अशातच आता मानसीने भूमीला फोन केलेला असतो आणि तेवढ्यात भूमी म्हणत असते, मानसी काळजी करू नकोस तू, सगळं काही नीट आहे. हे वाक्य ऐकल्यावर मानसीला कळून चुकलेलं असतं की नक्कीच भूमी आणि आकाश जिजूंचा काहीतरी डाव आहे. आणि अशातच आता थेट मानसीने सगळं काही इथे नेमकं काय काय घडतंय आणि कोण आनंदित आहे हे सगळं भूमीला सांगितल्यावर आता भूमी म्हणत असते, मानसी मला कळून चुकलं आहे, हे कारस्थान फक्त आणि फक्त रागिणी पटवर्धननेच केलं आहे. तिनेच आमच्या गाडीचा ब्रेक फेल करून आम्हाला संपवण्याचा प्रयत्न केला, पण आज मात्र तिचा शेवटचा दिवस आहे आपल्या घरातला आणि त्यानंतर ती थेट तुरुंगात जाणार आहे. अशातच आता गायकवाड सरांना भक्कम असा पुरावा पौर्णिमामार्फत मिळाल्यानंतर आता पौर्णिमालाच घेऊन गायकवाड सर आता थेट महाजनांच्या घरात पोहोचलेले असतात. तिथे आता गायकवाड सरांना आलेलं पाहून रागिणी म्हणत असते, गायकवाड सर, अहो काय हो तुम्ही अचानक कसे काय? त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, काय ना, तुमचा कायमचा चॅप्टर क्लोज करण्यासाठी मला यावं लागलंय. त्यावर रागिणी म्हणत असते, मला कळलं नाही तुम्हाला काय म्हणायचं आहे. त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, बास झालं, तुम्ही आत्तापर्यंत केलेली पापं आमच्यापासून लपून राहिलेत असं तुम्हाला वाटत असेल, पण आता मात्र तुमचा शेवटचा दिवस आहे या घरातला. चला आता तुमच्या सासूरवाडीत तुम्हाला नेतो, तुमचा चांगलाच पाहुणचार करतो. त्यावर आता रागिणी म्हणत असते, उगाचच काही बोलू नका, असं तुम्ही मला अटक करू शकत नाही, तुमच्याकडे माझ्या विरोधात काही पुरावा आहे का? त्यावर लगेचच आता गायकवाड सरांनी पौर्णिमाला रागिणीच्या पायाशी ढकलत म्हटलेलं असतं, हा आहे धडधडीत पुरावा, हिने आम्हाला सगळं काही सांगितलंय कसं तुम्ही आकाशच्या गाडीचा ब्रेक फेल केला, तिचा त्याचा ॲक्सिडेंट व्हावा म्हणून. त्यावर लगेचच आता रागिणी पौर्णिमाचं थोबाड फोडते आणि रागिणी बोलू लागते, अगं ए तिथे काय बोलतेस तू, मी काय केलंय? त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई आता खोटं नाटं वागू नका, संपलं तुमचे दिवस, आता तुम्हाला तुरुंगात जावंच लागेल. आणि अशातच आपण पाहतोय लेडी कॉन्स्टेबलने आता रागिणीच्या हातात बेड्या ठोकत तिला खेचण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण वजनदार रागिणी जागची हालत नसते. त्यावर लगेचच आता दोन लेडी कॉन्स्टेबल आणखी मागवल्यावर शेवटी रागिणीला तिथून खेचत फरफटत शेवटी पोलीस व्हॅनमध्ये टाकण्यात आलेलं असतं. रागिणी आता म्हणत असते, मी परत येणार, मी परत येणार, कारण मी या आकाशला संपवल्याशिवाय काही मरणार नाही आणि या प्रॉपर्टीचा वापर तर मलाच करायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या रागिणीबरोबर नेमकं काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.